रामकृष्ण हरी. शेतकऱ्यांच्या मुलांना कोणतंही शेतीतलं काम करता आलं पाहिजे. सध्या बाजरी काढणी चालू आहे आणि बाजरी किंवा ज्वारीची पेंडी कशी बांधतात हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे.
हा, तसा यायला पाहिजे.
सुंदर प्रकारे या ठिकाणी बाजरी बांधणीचं काम चालू आहे. या ठिकाणी आपण ते पाहत आहोत. पहा मित्रांनो, शेतीतलं काम सोपं नाही. आपल्याला वाटतं शेतीतलं काम फार सोपं आहे, पण करायला गेल्यानंतर कळतं की ते शेतीसुद्धा किती अवघड आहे. पेंडी बांधणं किती अवघड आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलांना पेंडी बांधता येत नाही, तीसुद्धा शिकावीच लागते. शेतीचा विषयसुद्धा खूप कठीण आहे. शिकल्याशिवाय कोणतीच गोष्ट प्राप्त होत नाही.
उन्हाळी बाजरी लागवड,
पेंड्या बांधणीचं काम चालू आहे. <laughs> आमचे मित्र पेंड्या बांधू बांधू घायाळ झालेले आहेत. दुपारचे 12 वाजलेले आहेत. <laughs>
काहीतरी शासनानं काहीतरी बघायला पाहिजे, विमा द्यायला पाहिजे. हा, मागायला विमा तर आलाच नाही आमचा.
अशा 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 दुपारच्या पाऱ्यामध्ये आम्हाला बांधावं लागायला म्हणा.
हो हो, हे बघा ना शेतकरी काहीतरी बघा सरकार.
सांगा बरं, शासनाला काहीतरी आव्हान करा बरं. <laughs> विमा द्याला म्हणा, उळी द्याला.
हो ना. ते म्हणे आणखी काय देऊ तुम्हाला,
हां,
2-2 लाख टाकले म्हणा.
पहा मित्र, पेंडी कशी बांधतात.
ते बारीक येऊन जमायला बघा मस्त.
अशी शासनाने आवड निवड करू नये, कंपनीने सगळ्याला द्यावा विमा. आमच्या जिल्ह्याला आलं नाही, महाराजाला बी आलं नाही.
हा, येईन म्हणते ती, येईन, देंगे न दिलाएंगे.
आता आपल्या जातीतच बघा, आता हे गावामध्ये आपले महाराज विमा द्यायला पाहिजे हो. राजेश दादाने मनावर घ्यायला पाहिजे जरा थोडंफार, आमदार आहे साहेब.